गण गणात बोते. जय गजानन माऊली. अपयशांना कधीच घाबरू नका. अपयश हे आपल्याला नवीन संधी उपलब्ध करून देतात. 1000वर शोध लावणारे महान शास्त्रज्ञ, त्यांचं नाव एडिसन. अत्यंत गरिबीत वाढलेले, संशोधनाची नवीन नवीन स्वप्ने उराशी बाळगून त्यांनी अविश्रांत श्रम केलेत. त्यासाठी त्यांनी वृत्तपत्रे, मिठाई आगगाडीतून विकण्याचा धंदा सुरू केला. त्यांनी चालत्या आगगाडीतच प्रयोगशाळा स्थापन केली. जेव्हा एडिसन 67 वर्षाचा होता तेव्हा त्याच्या कारखान्याला आग लागली. लक्षावधी डॉलर्सची संपत्ती त्यात जळून खाक झाली. आपल्या आयुष्यभराचे परिश्रम आणि कमाई आगीच्या भक्ष्यस्थानी पडत असताना वृद्ध एडिसन म्हणाला, विनाशसुद्धा मोठा मौल्यवान ठरतो बघा, त्यात आपल्या सर्व चुका जळून जातात बरं. तेव्हा हे जे घडलं त्यासाठी मी देवाचे आभारच मानेल, कारण आता नव्याने सुरुवात करण्याची संधी मला मिळत आहे. हे काय कमी आहे? असा प्रचंड आत्मविश्वास घेऊन एडिसनने फोनोग्राफचा शोध लावला. एकाच तारेवरून एकाच वेळी 6 संदेश पाठवण्याची पद्धत शोधून काढली. दोषरहित विजेचा दिवा शोधून काढला. अपयशातून बोध घेत घेत पुढे त्याने खूप शोध लावले. जगातील सर्व यशोगाथा या मोठ्या अपयशांच्याच कहाण्या आहेत. इतरांच्यात व त्यांच्यात फरक हा एवढाच आहे, प्रत्येक अपयशानंतर ही माणसे पुन्हा जोमाने उभे राहतात, हार पत्करून निष्क्रिय बसत नाहीत. तेव्हा अपयशाला कधी घाबरू नका.